काल धर्मांध शक्तीने आकुर्ली येथे केलेल्या अमानुष मारहाण प्रकरणानंतरही ॲडव्होकेट संदीप साळवे यांनी आपला नियोजित कार्यक्रम पार पाडला.
सर्व कार्यकर्त्यांचं बुक देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करायचं आहे. फोटोग्राफरला विनंती करतो, पाठीमागचे फोटो दिसले पाहिजे. प्लीज फोटो काढत असताना तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांचे फोटो दिसले पाहिजे पाठीमागे. विनंती करतो की आपण फोटो काढू. ज्या वेळेला आपण काल मैदानामध्ये आंदोलन करायला उतरला, त्या ठिकाणी हा वंचित बहुजन आघाडी हा घटक पक्ष आहे आणि हा घटक पक्ष सकाळी पहाटे 6 वाजेपर्यंत आपल्या पाठीशी उभा होता आणि तुम्ही आमच्या पाठीशी असे सदैव उभे राहाल अशी तथागताच्या मंगलकामना व्यक्त करतो आणि तुम्हाला वर्षावास मालिका निमित्त आणि धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त.
नाही, मी कोणाला मार खाल्ला होता. मी आज सुद्धा माझे ठणकतंय आणि मी पेन किलर खाल्लेली नाही. ती ठणक माझ्या डोक्यात राहिली पाहिजे आणि या मनुवाद्यांना शिक्षा कशी दिली पाहिजे ही ठणक माझ्या डोक्यात राहिली पाहिजे. आणि जेवढं सहन होईल तेवढा मी नक्कीच ते सहन करण्याचा प्रयत्न करेन. आतापर्यंत 15 लाखाची ऑफर आली, 15 लाखाची सेटलमेंट करा. पण माझं असं म्हणणं आहे, मला ACP साहेबांनी पण सांगितलं, साहेब आता मागे नाही फिरायचंय, तुम्ही पाठीमागे घ्यायचं नाही. मी साहेबांना सांगितलं, साहेब काल मृत्यूच्या समोर होतो मी, मी तेव्हा घाबरलो नव्हतो आणि माझा जास्तीत जास्त ते मृत्यू म्हणजे माझा खून करू शकतील, त्याच्या पुढे तर जाऊ शकणार नाही आणि ती शेवटची त्यांची सेटलमेंट असू शकते, याच्या पुढे त्यांची सेटलमेंट होणार नाही. त्या अगदी त्यापुढे 100 लोक जरी आले तरी त्यांना त्या पद्धतीने प्रतिकार करणार. कारण मला वाटतं इथे आपल्या एक पगडी आहेत, त्यांनी वरून पाहिलं, त्यांनी हातामध्ये दगड घेतला होता, म्हणजे त्यांनाही एका प्रकारे खून करण्याचाच प्रयत्न होता. असो, पण आपलं धम्म कार्य थांबणार नाही, आपण सामाजिक कार्य कधीच मागे फिरणार नाही. आणि म्हणून कदाचित मी आज आपल्या समोर आहे आणि असाच समोर उभा राहील अशी मी आपल्याला ग्वाही देतो. अगदी किती पण अत्याचार होते, हल्ले होते आणि कोण राजकीय असू द्या, सामाजिक असू द्या, कोणाला फोन करावे कोणाला नाही करावे हा प्रोटोकॉल नसतो. तिथे आलेला हा एकूण एक बांधव हा भीमा अनुयायी होता, बौद्ध बांधव होता आणि म्हणून तो तिथं उपस्थित होता. तो बहुजन पंचायतचा नव्हता, तो बौद्ध महासभेचा नव्हता, तो रिपब्लिकन पार्टीचा नव्हता, तो फक्त आपल्या बांधवावरती झालेल्या अत्याचारासाठी आला होता आणि म्हणून तिथं ही उपस्थिती होती. प्रमोद सावंत साहेबांना मी थांबवत होतो कारण मला त्यांना हेच सांगायचं होतं, हे प्रोटोकॉल इथे वापरण्याचे प्रोटोकॉल नाहीये. हे प्रोटोकॉल तुम्ही शाखेचे आहेत ना, मी आनंदराज आंबेडकरांसमोर सुद्धा सांगू शकतो. मला जर माझ्या डोक्यात कोणी काठी घातली तर मी पहिले तुम्हाला कॉल करू की पहिले पोलीस स्टेशनला जाऊ हे मला सांगा.
आणि अशा पद्धतीने मी त्यांना सांगणार होतो, पण ते निघून गेले. पण ह्या पुढे मी सांगणार आहे, त्यांच्याशी बोलणार आहे. मला वाटतं माता रमाई, माता, हो, पण ते गेले निघून.
जाहीर सांगणं गरजेचं आहे.
पण माता रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा माझ्या पत्नी वैशाली साळवे यांनी त्यांना सांगितलं बाहेर. मी त्यांना मगाशी थांबवलं होतं, कारण म्हटलं मला भाषणात सांगायचं, त्यांना सगळ्या लोकांसमोर सांगायचं, पण ते निघून गेले. असो, कारण काय असतं ना, बाण मारल्यानंतर झाडामागे लपायचं नाही, आपण छातीवरती बाण घेण्याची ताकद ठेवायची. आणि त्यांना खरा आपण नेता म्हणू शकतो, त्यांना खरा आपला पुढारी म्हणू शकतो. म्हणून मला असं वाटतं की तिथे ही लढाई फक्त बहुजन पंचायतची नाही, ही एक बौद्ध बांधवाची आहे, भीमा अनुयायीची आहे आणि ही आपण सातत्याने लढत राहू. मी आल्यापासून ही तिसरी ॲट्रॉसिटी आहे आणि ही स्वतः माझी ही तिसरी झालेली आहे. भातंगचा असू दे, कार्तिकी पार्कचा असू दे, आणि अशा पद्धतीने जर इथे अत्याचार होत असतील तर नक्कीच आपण थांबणार नाही आहोत. बरेचशी कामकाज करायची आहेत शाखेच्या माध्यमातून, सामाजिक माध्यमातून आणि प्रत्येक म्हणजे ज्या ज्या पद्धतीने आपल्याला पोचता येईल लोकांपर्यंत तिथपर्यंत आपण पोचणार आहोत. आणि मी खरंच का मी महिलांचा सत्कार केला माहिती आहे, कारण बाबासाहेबांनी काय सांगितलंय, मी प्रत्येक समाजाची प्रगती ही महिलांच्या प्रगतीवर मोजतो. आणि त्याच्यात बरीचशी पुस्तकं बघा, ही आहेत ना थोडी डिस्प्युटेड आहेत, बुद्ध आणि कार्ल मार्क्स. आता जो प्रॉब्लेम झाला होता देवळाची धर्म प्रबोधनकार ठाकरेंचं, म्हणजे काय आहे ना, आपल्यामधला जो ज्वाला आहे ना, ऊर्जा आहे ना, जी जी भीमाने दिलेली आहे आणि जो बुद्धाने दिलेला मार्ग आहे ना, तो जळत राहायला पाहिजे. बुद्धांचं चरित्र सुद्धा आपण लिहिलंय बाबासाहेबांनी, जे आचार्य आत्रेंनी लिहिलेलं बुक आहे, मला वाटतं श्रुती कांबळे आपल्याला मिळालेलं आहे ते. बाबासाहेबांच्या परिनिर्वाणानंतर एकमेव असा व्यक्ती होता ज्यांनी बाबासाहेबांवरती पुस्तक लिहिलं आणि ते म्हणजे आचार्य आत्रे. आणि ते पुस्तक सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. मी अशी विनंती करेन, आपण एकमेकाला एक्सचेंज करा आणि ही पुस्तकं वाचा. ही पुस्तकं वाचण्यामागचं कारण काय आहे, कारण ही ज्वाला, ही मशाल ही धगधगती राहणं गरजेचं आहे. जी काल होती ना ती आज बुजली नाही पाहिजे. आणि आज लोक नाही आली याला काही प्रॉब्लेम नाहीये, इथं आली होती ना, त्या पॉइंटला आली होती ना, मी बुडत होतो तेव्हा मला हात दिला ना, पुष्कळ आहे. दुःखामध्ये माझ्या बरोबर जो असेल, माझ्या त्रासामध्ये जो असेल तो माझा बांधव आहे. इथं आला आणि माझं कौतुक केलं हे किंवा आपल्या शाखेचं कौतुक केलं म्हणजे नाही आहे. जर ह्याने मला 3 कॉल केले होते ना तेव्हा उठून यायचं होतं, पनवेल पोलीस स्टेशन शोधायचं होतं, खांदेश्वर शोधायचं होतं, कुठेही शोधायचं होतं, पण त्यांनी ते केलं नाही.
हे प्रोटोकॉल मी मानत नाही. मी बाबासाहेबांना आणि गौतम बुद्धांना मानणारा माणूस आहे आणि कुठलीही संस्था असू दे, तिथं जिथं मला दिसेल की बाबा हे कुठेतरी आपल्या मार्गावरून दूर जात आहेत, त्यांना मी टोकणार. कारण क्रिटिसाइज करणारा माणूसच आपल्याला थोडा नडतो. आणि हे कालचं जे सर्टिफिकेट आहे ना माझ्या पाठीवरती, तोंडावरती, हे तेच आहे. या आकुर्ली विभागामध्ये आपण जे कामकाज, आपलं सामाजिक काम असू दे, जावळे साहेबांसोबत ओळख झाल्यानंतर खरात ताई आहेत, बौद्ध महासभेमध्ये, म्हणजे संपूर्ण आपल्या विभागामध्ये ओळखी झाल्यानंतर आपलं कामकाज आपण सुरुवात केलं आणि त्यानंतर जो खतखत निर्माण झाली ती खतखत कालची होती आणि म्हणून फक्त दोनच गोळ्या होत्या, एक संदीप साळवे आणि एक प्रथमेश गमरे. असू दे, आम्हाला काही फरक नाही पडणार आहे त्याचा. कारण काय आहे ना की आपण कितीही तुम्ही कितीही लावा युक्ती, हा मजबूत भीमाचा किल्ला, ज्या वेळेला खरोखर गरज आहे ना तेव्हा आम्ही आहोत आणि राहणारच आहोत. मी आज आपण सर्व इथे उपस्थित राहिला, आजच्या कार्यक्रमाला आपण इथे उपस्थिती दाखवली आणि एवढं जागरण असताना, एवढा त्रास झालेला असताना आजचा आपण कार्यक्रम खऱ्या अर्थानं यशस्वी केलाय. कार्यक्रम किती तास चाललाय, किती भाषणं झालेत, किती लोक बोललेत, यापेक्षा कार्यक्रम झालाय हे अतिशय महत्वाचं होतं. आपला विचार होता आपण बाहेर घ्यायचं, पण आपण बाहेर का नाही घेतलं? कारण ACP साहेबांनी स्वतःहून सांगितलं, साहेब तुम्ही बाहेर घेऊ नका कार्यक्रम, कारण ते टपले तुमच्यावर. उद्या आपण कार्यक्रम बाहेर घेतला असता, एखादी कंप्लेंट झाली असती, ऑलरेडी 15 लाखाची ऑफर आहे, मग तुम्ही केस मागे घ्या, आम्ही आमची मागे घेतो, आम्हाला केस मागे नाही घ्यायचं. एका रूम मध्ये आम्ही कार्यक्रम करू, पण आम्ही आमची स्ट्रॉंग केस ही स्ट्रॉंगच ठेवू. त्यामुळे आपण हा कार्यक्रम इथं घेण्यात आला. दुसरी गोष्ट अशी आहे, आपली बरीचशी लोक येतात, पोलिसांचा विरुद्ध आपण घोषणा देतो, सगळं काय करतो. मी आता कायद्याच्या ह्या वकिली पेशामध्ये जवळपास 18 ते 19 वर्ष काम करतो. याला प्रोसिजर आहे. तुम्ही गेलात की ॲट्रॉसिटी नाही होत, तुम्ही गेलात की कुठलीही केस नाही बनत, त्याला प्रोसेस असते आणि ते झाल्यानंतरच आरोपीला अटक होते. त्याच्यापर्यंत आपण संयम ठेवला पाहिजे. अरे गौतम बुद्धाचे तुम्ही अनुयायी आहात ना, मग संयम कुठे जातो? तेव्हा संयम ठेवणं खूप गरजेचं आहे आणि तो संयम आपण ठेवला पाहिजे. कारण त्यांनी त्यांची प्रोसिजर मी सांगतो खूप अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. मी सांगितलेला एकूण एक शब्द त्यांनी लिहून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये असलेलं जे मगाशी साहेबांनी सांगितलं, भोसले साहेबांनी, कॉन्स्परन्सीच्या नंतर त्यांनी सेंटेन्स उलट स्वतः त्यांनी शोधून त्यांनी ऍड केलेला आहे. म्हणजे मला सांगायचं किती आपल्याला सपोर्ट करतात. मग आपण जाऊन त्यांचा हाय हाय करायचं, खाली डोकं वर पाय, गरज नाही ना. शांत बसून जर आपण त्यांना सहकार्य केलं, जेवढी पण ती लोक होती ती सगळे आत जाणार आणि ती आत गेल्याशिवाय मी शांत नाही बसणार.
आणि मी तुम्हाला शांत बसून नाही देणार, मी तुम्हाला पण सोबत घेऊन जाणार या सगळ्या गोष्टी. म्हणून आजपर्यंत आपण ज्या पद्धतीने महिला मंडळ असू दे, भारतीय बौद्ध महासभेच्या आपल्या महिला पुरुष सगळे सगळे या विभागातले जेवढे सामाजिक आणि धार्मिक संघटना आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, सर्वांनी दिलेलं जे आज तागायचं जे सहकार्य आहे त्याबद्दल मी सहृदय आपला आभार मानतो. आणि मी माझा अध्यक्षीय भाषण काय बोलायचं,
ज्यांनी व्हिडिओ आपला केला मला त्यांना.
हा हा महत्वाचं म्हणजे सॉरी, अध्यक्ष भाषण संपलं नाही आहे, बरं झालं. दिस इज म्हणजे काय बोलतात ते हिंदू लोकांमध्ये बोलतात अर्धांगिनी, पण ही पूर्ण माझी अंग आहे, कारण तिने मला एक तो पॉईंट सांगितला. खऱ्या अर्थानं जो कालचा प्रकरण आहे ना, ते एका किंवा दोघा लोकांचं झालं असतं, त्याला राईटचा कलम लागला नसता. मी खरंच सांगतो, खरंच त्यांचा मुलगा अभि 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 खराच यांनी तिथे व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओमध्ये 30 ते 35 लोक दिसत आहेत आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं पोलिसांना तपास कामात ते मदत मिळालेली आहे. आज तो मुलगा जवळपास 5 ते 6 तास सोबत बसून आम्ही ते कामकाज केलं. मी खरंच अशा मुलांची, तरुण मुलांना खरंच त्याचं स्वागत आहे. जोरदार टाळ्या वाजवाव्या त्याच्यासाठी. या टाळ्या त्यांच्या आईमार्फत त्याच्या पर्यंत पोचतीलच. तो आज इथे असायला हवा होता. खरंच त्याचं खूप कौतुक आहे. तो बोलला पण की मी आलो नाही मध्ये, कारण मग मला हे करता नसतं आलं. आणि खरंच बरं झालं नाही आले, दुसरे कोण आले नाही, कारण मला वाटतं की तो जो मार आहे ना, तो 50च्या जवळ आलेला माणसं नाही, म्हणजे मी तेवढा झेपवला, म्हणजे अजून तरुण आहे मी. <laughs> तर जो मार आहे तो खरंच दुसऱ्याने झेपवणं खूप कठीण होतं. प्रथमेश गमरे हे दिसतात ना बॉडी बिल्डर, त्याने आणि मी ज्या पद्धतीने झेपवलं ते खरंच नव्हतं. म्हणून मी त्या मुलाचं कौतुक करेन, त्यांनी जी प्रेझन्स ऑफ माइंड वापरलं ते खरोखर त्या पद्धतीचं होतं. मी माझ्या सर्व कार्यकारिणी आणि सल्लागार कमिटी, विशेष आमचे सगळे आमचे सल्लागार असू दे, आमचे कार्यकारिणी असू दे, तांबे साहेब रात्री 2 वाजता गाडीतून उतरले आणि तसेच येऊन जॉईन झाले. म्हणजे ही सामाजिक तळमळ आहे. कदम साहेबांची तब्येत वारंवार बिघडलेली असते, पण रात्रभर साहेब तिथं उभे होते. प्रत्येक कार्यकारिणी आणि आपले फौजी तर काय 24/7, म्हणजे ते खरंच काल नव्हतं सामान, नाही तर कार्यक्रम झाला असता.
तर अशा पद्धतीने सकपाळ साहेब, कडवणकर साहेब आणि पालकर साहेब, आम्ही चौघं तिथे होतो. यांनी प्रत्यक्ष बघितलंय ते सगळं आणि खरंच बरं झालं तुम्ही वाचलात ते, खरंच बरं झालं, ते गरजेचं होतं आणि म्हणून आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलो. आणि आज या मनुवाद्यांचा